गुड मॉर्निंग. झाली आहे आपली सकाळची सुरुवात कामाची. आणि हे दिला होतं मुलासाठी दूध आणि चहा. त्याला नुसतं दूध आवडत नाही म्हणून. आणि मग केली टिफिनची सुरुवात. तर त्याला न्यायचे होते, मुलाला आवडते कोथिंबीर वडी, तर त्यासाठी मी रात्रीच बनवून ठेवल्या होत्या वड्या, कारण सकाळी खूप सगळी घाई असते म्हणून मी रात्रीच कोथिंबीर वडी, आळूवडी, कोबी वडी रात्रीच बनवून ठेवते आणि सकाळी फक्त फ्राय करून देते. आणि आता घेते आहे वड्या कापून आणि त्यानंतर फ्राय करून. आणि त्यानंतर मुलांचा टिफिन झाला की 7:30ला मुलांची व्हॅन येते, मग ते जातात आणि मग माझं रुटीन चालू होतं. खूप सगळा पसारा असतो घरामध्ये, कारण आपण जिकडे वळू तिकडे आपल्याला काम आपली वाट बघत असतं. प्रत्येक घरात पसारा पडलेला असतो. तर मला तरी असं वाटतं जिकडे मुलं गेल्यानंतर बघते तिकडे कामच काम दिसत असतं. मग होते कामाला सुरुवात. आणि आपण गृहिणी म्हटलं की आपण घरातली कामं दिवसभरही आवरली तरी ती संपत नसतात. पण मला असं वाटतं की दिवसभर घरात किती कामं काढली तर निघतातच, पण त्यातून आपल्याला काही मोबदला मिळत नसतो. आणि आपण घर स्वच्छ वगैरे तर राहतं, पण दिवसभर काम जातं ते काढलं तर. म्हणून मला वेगळं असं काही करायचं होतं. त्यानंतर सुरुवात झाली मग कामाला आणि मग टिफिन भरून घेते. टिफिन भरल्यानंतर मग सुरुवात होते साफसफाईला. आणि आता घेते आहे हॉलमधला पसारा आवरून. आणि घरात एकटीच असते नंतर मुलं आणि मिस्टर गेल्यानंतर, त्यामुळे मग एक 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 रूम आवरत चालते. आणि एक दिवस मी तुम्हाला संपूर्ण आपल्या घराची व्ह्यू दाखवणार आहे. आणि आपण गृहिणी, आपल्याला खूप वाटत असलं तरी आपले सगळे स्वप्न उधळून सगळ्यांसाठी सगळं करत असतो, फक्त स्वतःसाठी काही करत नाही, कारण आपण स्वतःला कधी प्रायोरिटी देत नाही. अगदी आजारी असलो तरी आपण थोडंफार तरी काम करूनच झोपतो. थोडंफार म्हणण्यापेक्षा आधी काम करतो आणि नंतर आराम करतो. आणि म्हणून मला स्वतःचं असं काहीतरी करायची खूप इच्छा होती, कारण आपण म्हणतात ना, आयुष्य या पृथ्वीचे आपण पाहुणे आहोत, मालक नाहीत. आणि म्हणूनच मला शून्य राहायचं नव्हतं, कारण आता तर तसंही चॅनल सुरू करायला खूप लेट झाला आहे, कारण इतक्या दिवस मी खूप काही इच्छा मनात होत्या पण काहीच करू शकत नव्हते, कारण हे केलं तर नाव ठेवतील, ते केलं तर नाव ठेवतील, ह्यातच माझा खूप वेळ निघून गेला. पण आता मी ठरवून ठेवलं आहे की आता करायचंच. तर मैत्रिणींनो, प्लीज आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करत चला, म्हणजे पुढे पुढचे छान छान व्हिडिओ दाखवणार आहे. कारण माझे मिस्टर एक शेतकरी आहेत आणि मी एक दिवस तुम्हाला आपला मळासुद्धा दाखवणार आहे. सध्या तर मी गावात राहते मुलांच्या शाळेमुळे. मळा तसा दूर आहे आपला. आणि आज होता उपवास, गुरुवार असतो आमच्याकडे. तर आमच्याकडे अशी वेगळ्या टाईपची भगर म्हणजे वरई बनवतात. कारण जेव्हा माझं लग्न होऊन मी आले होते तर मलाही वेगळंच वाटायची गुळाची भगर अशी. पण मग जेव्हा हळूहळू सवय झाल्यानंतर मलाही हीच आवडायला लागली. तर खिचडी वगैरे जास्त आता कुणाला खाल्ल्या जात नाही म्हणून मी उपवासासाठी वरईच बनवते भगर. आणि भगर भाजून थंड करून शिजवून घ्यायची व त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि शेंगदाण्याचा जाडसर कूट असा टाकायचा आणि त्यासोबतच शेंगदाण्याची आमटी बनवते. आणि हे कॉम्बिनेशन गोड आणि तिखट हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आता मला साधी भगर अजिबात आवडत नाही, आमच्याकडे हीच बनवतात, छान लागते. आणि त्यानंतर सुरू होते भांडे, स्वयंपाकानंतर किचन वाटा भांडे वगैरे सुरुवात. आणि मला एक असं वाटतं, मी असे खूप सगळं गोष्टींचा अभ्यास करून चॅनल सुरू करायचं ठरवलं. कारण आपल्याला कोणी काही म्हणणार नाही घरातलं की तू स्वतःसाठी जग, असं कोणी आपल्याला सांगत नसतं. पण मग आम्हाला असं वाटतं आपण एकदाच आयुष्यात आलो आहे तर आपलं स्वतःसाठी स्वतः काहीतरी बनायचं. जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात त्यांनाच सर्व गोष्टी मिळत असतात असं मला तरी वाटतं. कारण वय जरी झालं आपल्याला एक मनात वाटत असतं की आपलं वय झालं आहे, पण शिकण्यासाठी कुठलंही वय नसतं. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला प्रोत्साहन भेटतं तर आणखीन मूड येतो करायला. उद्याच्या. आणि हे बघू शकता आपलं उपवासाचं ताट. सबस्क्राईब करा प्लीज.